शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका संपल्यानंतर आपल्याला कुठेतरी आशा लागलेली होती की आता शिक्षक भरती पुन्हा सुरू होईल, परंतु पुन्हा शिक्षक आमदार मतदारसंघाची निवडणूक लागल्यामुळे शिक्षक भरतीला आचारसंहितेचा पुन्हा खोडा, सूट मिळण्यासाठी प्रयत्न माननीय आयुक्त साहेब. बघूया आजची बातमी सविस्तररित्या. शिक्षक भरती प्रक्रियेला पुन्हा लागला ब्रेक. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे राज्यातील शिक्षक भरतीच्या प्रक्रियेला पुन्हा एकदा ब्रेक लागलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे राज्यातील शिक्षक भरती प्रक्रिया थांबवावी लागली होती, परंतु निवडणूक आयोगाकडून शिक्षक भरतीसाठी विशेष बाब म्हणून सूट मिळवण्यात आली होती. त्याचप्रमाणे भरती प्रक्रिया मतदानाच्या दिवसानंतर पूर्ववत सुरू करण्यात सुद्धा आलेली होती. दरम्यान विधान परिषदेच्या मुंबई कोकण विभाग पदवीधर शिक्षक, नाशिक विभाग शिक्षक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा कार्यक्रम चोवीस मेला निवडणूक आयोगाने घोषित केला आहे. त्यानुसार चोवीस मे पासून या क्षेत्रासाठी आचारसंहिता लागू केली आहे, असे आयोगाने स्पष्ट केलेले आहे. समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागा रूपांतरित करून भरण्याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे यापूर्वी सादर केला आहे, त्यावर कार्यवाही सुरू आहे. समांतर आरक्षणाच्या जागा शिल्लक रूपांतरित करून भरण्याच्या प्रस्तावास शासन मान्यता मिळाल्यानंतर तसेच विधान परिषदेच्या आचारसंहितेमधून शिक्षक भरती प्रक्रियेतील यापूर्वीची निवड यादी आणि रूपांतरित जागा संदर्भातील कार्यवाही करण्यास निवडणूक आयोगाकडून शिथिलता मिळाल्यानंतर पुढील कार्यवाही तातडीने सुरू करण्यात येईल, असे राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी स्पष्ट केले. दरम्यान काही मंडळी अभियोग्यताधारकांना चुकीच्या पद्धतीने पत्रव्यवहार करण्यास उद्युक्त करीत आहेत, हे प्रशासनाच्या निदर्शनास आले आहे. चुकीची माहिती पसरविणे, आक्षेपार्ह पद्धतीने पत्रव्यवहार करण्यास उद्युक्त करणे ही गंभीर बाब आहे, असेही मांढरे साहेब यांनी नमूद केलेले आहे. पुन्हा महत्त्वाचं आहे मित्रांनो आपल्यासाठी, सूट मिळण्यासाठी प्रयत्न मांढरे साहेब. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर शिक्षक भरतीसाठी विशेष बाब म्हणून उर्वरित प्रक्रिया पूर्ण करण्यास सूट मिळवण्यात आली होती. त्याचप्रमाणे यावेळी देखील शिथिलता मिळण्याचे पूर्ण प्रयत्न करण्यात येत असल्याचे माननीय आयुक्त साहेब सूरज मांढरे यांनी सांगितलं आहे. म्हणजेच मित्रांनो, जरी आचारसंहिता लागू झालेली आहे तरी तिच्यातून सूट मिळण्यासाठी परवानगी मागण्यात आलेली आहे. सदर परवानगी मिळाल्यानंतर आपलं कन्व्हर्शन राऊंडची यादी लवकरात लवकर लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. सर्व मित्रांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.